घातलं पाहिजे.
हुतात्मा दिनाचे औचित्य साधून सीमा बांधवांचा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून यलगार. गेली 69 वर्ष कर्नाटक सरकारच्या दडपशाही विरोधात संयमाने आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करत असलेल्या मराठी एकीकरण समिती आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदर संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दुमदुमून गेला. कोल्हापुरातील सुद्धा सर्वपक्षीय नेत्यांनी बेळगाव सीमावासी यांच्या आंदोलनास पाठिंबा देत हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिलं. दिल में रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में अशा घोषणा देत कोल्हापूर शिवसेना उबाठा पक्षाचे नेते विजय देवणे तसेच कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी धरणे आंदोलनात सहभाग घेतला व सीमा बांधवांना पाठबळ देत पाया पायात न घालता हाताहातात घालून सर्वांनी एकजुटीने लढूया आणि सीमा प्रश्न सोडवूया अशी ग्वाही शाहू महाराज यांनी सीमा बांधवांना दिली व माजी आमदार के.पी. पाटील यांनी सुद्धा आंदोलनात सहभाग नोंदवला होता. आंदोलनासाठी बेळगाव व परिसरातून मराठी एकीकरण समितीचे हजारो कार्यकर्ते तसेच मराठी एकीकरण समितीचे मालोजी आष्टेकर व समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितच मला आज या सर्वच बांधवांचं कौतुक वाटतं की अशा परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी लढा देतात. आम्ही लहान असल्यापासून वाचतोय, बघतोय टीव्हीवरती कशा पद्धतीनं कर्नाटकाची सरकार त्या ठिकाणी आमच्या बांधवांना यातना आणि त्रास देत आहे. अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये पहिल्यापासून या कर्नाटकवाल्यांना महाराष्ट्रवाल्यांची काय अडचण आहे आम्हाला माहीत नाही. त्या ठिकाणी अलमट्टी धरण असू दे, असे एक ना अनेक उदाहरण आहेत की ज्यामध्ये त्याची उंची वाढवून सांगली, कोल्हापूर.
सीमा भागातून आलेल्या सर्व बांधवांचं या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. खऱ्या अर्थानं गेली 20 वर्ष सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी केस चालू आहे आणि या केससाठी त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं भक्कमपणे बाजू मांडण्यासाठी जे वकील दिलेत ते बऱ्याच वेळा तारखांना हजर नसतात आणि त्या ठिकाणी ते बाजू ताकदीनं मांडत नाहीत, हे दुर्दैव आहे. आणि ही बाजू त्या ठिकाणी ताकदीनं मांडली पाहिजे. कोल्हापूरमध्ये जे पेरलं जाते ते राज्यभर उगवलं जातंय. त्या पद्धतीनं कोल्हापुरातनं हे आंदोलन चालू झालं की हा वणवा अगदी महाराष्ट्राची राजधानी मुंबई इथंपर्यंत धडक देणार आहे, त्यात कोणीही कमी पडणार नाही.
याची मला खात्री आहे. यासाठी या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध पक्षांचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित राहिलेत. आपल्याला खऱ्या अर्थानं
सर्व सन्माननीय नेते आणि गेले 60 एक वर्षापेक्षा, कदाचित 67 वर्ष का 69 वर्ष प्रदीर्घ लढा देणारे सीमा भागातून आलेले सर्व लढवय्ये मराठा बांधव सहकारी मित्रांनो, मराठी बांधव, मला अलीकडे असं वाटायला लागलेलं आहे, दुर्दैवानं कदाचित वादाचा मी माझं वाक्य.
Hirkani न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.